नमस्कार, आज आपण बनवणार आहोत कोथिंबीरीच्या तिखट भाकरी. तर सर्वप्रथम एक पसरत भांडे घ्यायचे आहे, त्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घ्यायची आहे. कोथिंबीर स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेली आहे. त्यामध्ये दोन तीन मध्यम आकाराचे बारीक चिरलेले कांदे टाकायचे आहेत. हिरवी मिरची, लसूण आणि आले याची पेस्ट टाकायची आहे. मीठ चवीनुसार टाकायचे. आता यामध्ये बाजरीचे पीठ टाकायचे आहे. त्यानंतर बेसन पीठ टाकायचे आहे. कॉर्नफ्लॉवर थोडासा टाकायचा आहे. सर्व मिश्रण व्यवस्थित मळून घ्यायचे. गरज वाटत असेल तर थोडेसे पाणी टाकायचे आहे. पाणी लागेल तसे टाकायचे, नाहीतर मिश्रण पातळ होऊ शकते. व्यवस्थित एकजीव मळून घ्यायचे आहे. मिश्रणाचा घट्टसर गोळा बनवायचा. आता एक सुती ओला रुमाल घ्यायचा आहे. तो पोळपाटावर ठेवून मिश्रणाचा एक लहान गोळा घेऊन तो हाताला पाणी लावून थापून घ्यायचा आहे. तवा गरम झाला की त्यामध्ये ते भाकर थापलेली जी आपण आहे ती टाकायची आहे हळूच. बोटाने त्याला मध्ये मध्ये थोडेसे बीळ पाडून घ्यायचे आहेत. त्यावर एक झाकण ठेवायचे. थोडीशी वाफ निघाली की परतवायचे आहे. खमंग होतपर्यंत चांगले भाजून घ्यायचे. दोन्ही बाजूंनी तेल सोडायचे व्यवस्थित. तयार आहे आपली कोथिंबीरीची भाकरी. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.